इथे उपस्थित देवी देवता, विठ्ठल भगवंत, रुक्मिणी माता आणि सगळ्या मान्यवर, राधाताई, सगळ्यांना वंदन करते. <clears throat> माझे परम आदरणीय सद्गुरू श्री वेणाभारती महाराज, त्यांना देखील वंदन करते. कारण गुरु मिळाल्याशिवाय मार्ग मिळत नाही. गुरु मिळावा लागतो, ते शाळेत भरती व्हावं लागतं, शाळेत प्रवेश घ्यावा लागतो. जसं 10वी 12वीचं सर्टिफिकेट नसेल तर नोकरी मिळत नाही कुठेच, तसं गुरुचा दंड जोपर्यंत आपल्याला मिळत नाही, म्हणजे मंत्र किंवा अनुग्रह, तोपर्यंत आपल्याला या आध्यात्मिक शाळेमध्ये प्रवेश मिळत नाही. आपल्याला असं वाटतं की मी समाधीपाशीच कोणी म्हणतं मी गुरु मानलंय, मी महाराजांना गुरु मानलंय, मी ग्रंथाला गुरु मानलंय, हे सगळं ठीक आहे, परंतु जोपर्यंत सगुण गुरु मिळत नाहीत आपल्याला, म्हणजे सगुण म्हणजे जसं आता ताई आहेत किंवा माझ्या आई आहेत, सद्गुरू आहेत, अजून अनेक गुरु इथे आता आपल्या नशिबाने भारतात उपस्थित आहेत, तर अशा सगुण गुरुकडनं जोपर्यंत आपण मंत्र घेत नाही, कारण त्यांच्याशी बोलू शकतो आपण, त्यांची सेवा, चरण सेवा, चरण पूजा प्रत्यक्ष जाऊन करू शकतो, त्याला जास्त महत्त्व आहे. दासबोधात समर्थांनी पण सगुण भक्तीला महत्त्व दिले. आपण असं म्हणतो नाही महाराजच माझे गुरु आहेत, हो, पण मंत्र काहीतरी आपल्याला सगुण गुरुकडनं मिळायला हवा. जसं आपण म्हणलं की मी क्लास लावलाय, पण जोपर्यंत 10वीची गव्हर्नमेंटची परीक्षा देत नाही, जरी घरी अभ्यास केला तरी तो परीक्षेचा अभ्यास करून ते सर्टिफिकेट आल्याशिवाय अधिकृत आपल्याला धरलं जात नाही कुठल्याच नोकरीसाठी. तसं ह्या परमेश्वराच्या राज्यामध्ये जोपर्यंत सगुण गुरु आपण करत नाही, त्यांचा मंत्र घेत नाही, तोपर्यंत आपल्याला गृहीत नाही धरलं जात. तोपर्यंत जन्म घेतच राहावं लागतं जोपर्यंत गुरु करायची इच्छा होत नाही. आणि प्रत्येकाचे गुरु इथे लिहिलेले असतात. <clears throat> पाचव्या दिवशी आयुष्याचा हा लेख लिहिलेला असतो. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक बारीक सारीक घटना इथे लिहिलेल्या असतात. पण कितीही डिग्री घेतली, कितीही अमेरिकेला गेलो, कितीही शिकलो, PhD केली, इंग्लिश आलं, सगळ्या भाषा आल्या, तरी ही भाषा वाचता कधीच कोणाला येत नाही. आपण आरशासमोर खूप रोज उभं राहायचं की एक तरी अक्षर आपल्याला दिसतंय का, आपलं नाव, आडनाव, कोण नातेवाईक, कुठलं घर, पृथ्वीवर येण्याच्या आधीच हे सगळं तयार ठेवलेलं आहे देवानी. आपल्याला काहीच कष्ट घ्यावे लागले नाहीयेत की आल्यावर आपल्याला आई शोधावी लागली, वडील शोधावे लागले, घर शोधावं लागलं, असं काहीच नाही. इतकं त्याचं आपल्यावर प्रेम आहे की येण्यापूर्वी सगळं तयार, बरं काय घडणार आहे तेही सगळं लिहिलेलं आहे, परंतु ते वाचता येत नाही. आणि म्हणून त्यासाठी सद्गुरू लागतात. ताईंनी खूप सुंदर ओंकाराचं महत्त्व सांगितलं, पण हा जो ओम आहे, तो जागृत किंवा सिद्ध करून देणारा गुरु लागतो. आपली वाणी ही शुद्ध नाहीये. आपण सतत रामनाम किंवा चांगलं आध्यात्मिकच नाही बोलत. आपण साहजिक आहे, आपण साध्या जगात राहतो, संसारात असतो, काहीतरी आपण सरस्वती चुकीची पण वापरतो दिवसभरात आणि आपण क्षमा नाही मागत की नाही आज मी असं वाईट बोलले, आज मी निंदा केली, आज मी खोटं बोलले, म्हणजे सरस्वतीला त्रास दिला. म्हणून आपली वाणी अशुद्ध आहे. आपण जरी ओंकार किती वेळा म्हटला तरी तो जर शुद्ध मुखातनं आपल्याला म्हणतात ना, गुरु कान मंत्र देतात, म्हणून गुरूंकडनं हा मंत्र घ्यायचा सिद्ध कुठल्याही, असं कुठेच नाही की जबरदस्तीने गुरु करायचा. खूप वेळा असं होतं, तुम्ही गुरु करा, मग आम्ही का करायचा गुरु, आम्हाला भीती वाटते, खूप पाळावं लागतं, नॉनव्हेज सोडावं लागतं. मग माणसाला भीती हा पहिला भाग आहे की मला काहीतरी खूप कठोर करावं लागेल, पण तसं नाही आहे. मंत्र मात्र सिद्ध गुरुकडून घेतला तरच तो फळाला येतो. आपली शुद्धी होईल, पण काहीतरी जर प्राप्त करायचंय, कर्मनाश करायचा आहे, तर आपल्याला सिद्ध गुरुकडचा मंत्र लागतो आणि त्याचाच कुठल्याही मंत्राचा पहिला शब्दच ओंकाराने सुरुवात होतो. जसं आपली एक बोलण्याची भाषा असते, एक मराठी म्हणा किंवा पंढरपूरची वेगळी भाषा असेल, गुजरातची वेगळी असेल, तसं परमेश्वराशी संवाद साधण्याची किंवा या निसर्गाशी संवाद साधण्याची भाषा आहे. निसर्ग मौन आहे. आपण कितीही झाडाशी बोललो तरी तो आपल्याशी बोलत नाही किंवा बोलतो आपण ऐकू शकत नाही. असं नाही आहे की ते बोलत नाहीत. उदाहरणार्थ आपण झाडाला बघतोय तर झाड पण आपल्याला बघतोय, बघतच असणार ना. आपण फुलाला बघतोय, आपण त्याचा सुगंध घेतोय, तेही आपल्याला बघतोय. ही भावना, ती जी भाषा आहे ती ओमची भाषा आहे, ती ओंकाराची भाषा आहे. जेव्हा आपला ओंकार सिद्ध होतो त्यावेळेला आपण त्यांच्याशी बोलू शकतो आणि ते जे बोलतील ते आपण नक्कीच ऐकू शकतो. त्यामुळे पहिलं आयुष्याचं महत्त्वाचं काय कोणाहीसाठी, तर गुरु असायला पाहिजे. गुरूंमध्ये पण अनेक प्रकार आहेत, जसं दत्तप्रभूंनी 24 गुरु केले असं आपण म्हणतो. आणि मार्गदर्शक आणि गुरु यातही खूप फरक आहे. जो आपला कर्मनाश करू शकतो तो गुरु, जो आपल्याला मोक्ष देऊ शकतो तो गुरु. अनेक गुरु असतात की जे आपल्याला ज्ञान देतात, मार्गदर्शन देतात, पण मोक्ष देण्याचा अधिकार असणारे गुरु या जगामध्ये अगदी थोडेसे आहेत की जे मोक्ष देऊ शकतात, जे आपल्याला चांगला जन्म देऊ. मोक्ष म्हणजे काय? मुक्ती पण आहे की आपल्याला पुन्हा जन्म नको, पण ते इतकं सहज नाही. अनेक असे संत आहेत की ज्यांना मोक्ष नकोय, मुक्ती हवी आहे, परंतु त्यांना पुन्हा पुन्हा येऊन परमेश्वराची सेवा या जगामध्ये करायची. म्हणून आपलं ध्येय आधी ठरवायचं आणि त्यानुसार आपण अभ्यासाला लागायचं. पण अभ्यासाला लागलं पाहिजे.
अभ्यासाला लागायचं म्हणजे काय, तर शाळेत भरती व्हायचं, त्याची काय काय पुस्तकं आहेत, काय काय विषय आहे ते घ्यायचे, मग त्याचा शिक्षक बघायचा आणि त्यानुसार आपण वाटचाल करायची. जसं ताई म्हणलं की 7 दिवस आपण घरी आपल्याला ती शक्ती, जसा हा आजचा खरंच जो अनुभव होता ती सगळ्यांची परीक्षा पण होती, सगळ्यांचा एक अभ्यास पण होता, सगळ्यांना एक धडा पण होता की एक जाग येते बघा, आपण त्याला तो शब्द वापरू नये पण ते सत्य आहे की स्मशान वैराग्य म्हणतात, की कोणीतरी गेलं की आपल्याला स्मशान वैराग्य येतं, पण ते थोडेच दिवस राहतं. त्यावेळेला आपल्याला असं वाटतं काहीच खरं नाही, काहीही घडू शकतं, आता मी घाई केली पाहिजे. हे प्रसंग का दाखवतो परमेश्वर, तर आपण घाई केली पाहिजे. आपल्याला असं वाटतं आपल्याकडे खूप वेळ आहे. जसं आता माझ्यासारख्या तरुण वयात जर अध्यात्म करायला लागलं तर समाज म्हणतो की काय हे वय आहे का, आत्ता छान मजा करायची, हे करायचं, हे काय वेड्यासारखं, थोडक्यात वेड्यासारखं. <clears throat> पण इथे दिवाण्या लोकांचंच काम आहे, इथे शहाण्या लोकांचं काम नाही, त्याला दिवानेच लागतात. मीरा प्रेम दिवानी, तिलाच ईश्वर मिळतो. तसं उशीर होतोय, ऑलरेडी अनेक जन्म उशीर झालाय आपल्याला. आपण आत्ता दिसतो या वयाचे, पण आपला आत्मा खूप जुना आहे. भगवद्गीतेत सांगितलेलं आहे, आत्मा खूप म्हातारा आहे, खूप वृद्ध आहे, कारण त्यांना शरीर बदलून बदलून, वस्त्र बदलून बदलून तो थकला आहे. त्याला असं वाटतं एका जन्मात तरी याला समजेल की आता मला सुटायचं आहे, मला पुन्हा सारखं शरीर वस्त्र बदलून कंटाळा आलाय. ती इच्छा जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत तो अडकलेला आहे शरीरामध्ये. ती इच्छा आपल्याला व्हायला पाहिजे, कारण तो फक्त नरजन्मातच मुक्त होऊ शकतो, मोक्ष मिळवू शकतो. त्यामुळे आपण घाई केली पाहिजे, तातडी केली पाहिजे. मग असे प्रसंग घडल्यावर आपल्याला असं वाटतं नाही आपण घाई केली पाहिजे साधनेची. आपल्याला माहीत नाही, आपल्याला असं वाटतं मी खूप करते, हा उपवास सोमवारचा, गुरुवारचा, चतुर्थी, संकष्टी, या देवाला प्रदक्षिणा, तो शनिवार मारुतीला काय तेल वाहणं, पण ही साधना नाहीये. हे व्रतवैकल्य आहे किंवा कुळधर्म कुळाचार आहेत. साधना जी साधी नाही ती साधना. साधना खूप वेगळी आहे. जिथे आपला मी संपायला लागतो तिथे साधना सुरू झाली असं म्हणता येईल. नाही तर सकाळी उठल्यावर चहा कसा झाला, मी केलाय आज चहा, तिथेच आपल्याला समजतं की आपला मी नाही संपलाय. त्यावेळेला आपण नक्की विचार करायचा, चहापत्ती मी बनवली नाही, साखर मी बनवली नाही, दूध मी तयार केलेलं नाही, गॅस मी तयार केलेला नाही, मग मी फक्त पाण्यात त्या त्या तयार वस्तू टाकल्यात, मग चहा मी कसा केला. एक छोटंसं उदाहरण. असं जर प्रत्येक प्रसंगी आपण बघितलं की चहा नाही, पाणी नाही. पूर्वी ऋषीमुनींना तप करावं लागायचं तेव्हा पाणी यायचं. हजारो वर्ष तप करून गंगा आली. आपण नळ सोडला की पाणी येतं, इतकं सहज उपलब्ध आहे. तर मीचा हा भाग जेव्हा संपतो तेव्हा खरी साधना सुरू होते. म्हणजे आपण म्हणतो योग, खरं तर तोही विषय आहे की जसं आत्ता त्यांना त्रास झाला, आपण जशी ही साधना करतोय तसं आपल्याला थोडंसं व्यायाम, कितीही वय असलं तरी योगासनं, प्राणायाम याकडे लक्ष द्यायला हवं. जर आपल्याला निरोगी राहायचंय किंवा साधनेबरोबर, ही पण साधनाच आहे, अष्टांग योग साधना, की ज्यामध्ये आपली ताकद वाढते, आपला आत्मविश्वास वाढतो, प्राणशुद्धी, नाडीशुद्धी होते. अनेक जण करतही असतील, कारण आता योगाचं म्हणजे महत्त्व आपल्या इथे वाढलंय, परदेशातून आल्यानंतर वाढलं, जरी भारतातली ती गोष्ट असली तरी. परंतु आपण करतोय, तुम्ही करताय, पण तुमच्या मुलांना, घरच्यांना पण याची आवड लावण्याची खरंच सुरुवात करावी, प्रयत्न करावा. म्हणून शाळा शाळांमधनं का लेक्चर घेतो, तर त्या पिढीला पण हे सांगण्याचं खूप आवश्यकता आहे. कारण आत्ता ह्यांच्यासारखे संत, माझ्या सद्गुरूंसारखे संत आहेत, कलियुगात पुढे असे संत बघायला देखील आता मिळणं कठीण आहे, कठीण आहे. किंवा त्याची आवड की ते शोधतील की कुठे सद्गुरू आहेत, कुठे साधना शिकवली जाते, हे पण अवघड आहे. घास खूप भरवावा लागणारे, गिळायला सांगावा लागणारे साधनेचा. त्यामुळे आपल्याला असं वाटतं नाही त्याला नाही आवडत, नाही घरच्यांना नाही आवडत, त्यांना कितीतरी जण आता कुंडली जेव्हा काढायला येतात माझ्याकडे तेव्हा म्हणतात तुम्ही साधना सांगा पण ती तो नाही करणार, मी करेन त्याच्याऐवजी. पण जसा आजार झाल्यावर गोळी स्वतःलाच घ्यावी लागेल, ताप आलाय आणि आपण गोळी घेऊन त्याचा ताप जाणार नाहीये, किंवा आपण जेवून त्याचं पोट भरणार नाहीये. ज्याचं त्याचं कर्म वेगळं. कितीही विवाह झालाय तरी असं म्हणतात पत्नीने केलेलं पतीला लागतं. आजच बघा हे लागत नाही, हे अशक्य आहे. प्रत्येकाचं कर्म वेगळं आहे. कारण पुण्य लाभेल, मिळेल, पण मुक्ती नाही. पतीचं कर्म वेगळं, पत्नीचं कर्म वेगळं, जसा आजार वेगळा तसा भोगही वेगळा. त्यामुळे साधना प्रत्येकाला प्रत्येकाची वैयक्तिक करावीच लागते. माझी ह्याला, माझी मुलाला होणार नाही. या अंधविश्वासात खरंच राहू नका. हे सद्गुरूंनीच सांगितलेलं आहे. ह्याची जाग मुलांना वेळच्या वेळी रागवून दिली तरी चालेल, कारण हे प्रेमच आहे की बाबा पुढे तुला कोणी नसणार आहे, संतांचा हात डोक्यावर हवा, पैसा कितीही मिळेल पण आशीर्वाद नाही मिळणार, तो मागूनही नाही मिळणार. त्याच्यासाठी साधना करावी लागेल. म्हणूनच हे साधना वर्ग खूप गरजेचे आहेत आपल्या सगळ्यांसाठी आणि येणाऱ्या पुढच्या पिढींसाठी पण. म्हणून श्रवण भक्तीनंतर कीर्तन भक्ती का सांगितली आहे की जे समजलंय, जे आवडलंय ते दुसऱ्याला सांगा. हा विचार नका करू की तो नास्तिक आहे, तुम्ही सांगत राहा. आपण परमेश्वराला नक्की अभिमानाने आपला चेहरा दाखवू शकू की मी सांगितलं. ऐकायचं नाही ऐकायचं ही समोरच्याची जबाबदारी, पण मी सांगितलं. आपण जर विचार केला नाही ती नास्तिक आहे, नाही तिला आवडच नाही, तो विचार आपण नाही करायचा. घरात सांगायचं, मुलांना सांगायचं, ऐकणं ना ऐकणं त्यांच्या हातात आहे, पण आपली जबाबदारी की आपण सांगायला पाहिजे. असे साधना वर्ग तरुणांचे, लहान मुलांचे, वृद्धांचे, गृहिणी, गृहस्थ सगळ्यांचे असले पाहिजेत. कारण वेळ कोणावरच सांगून येत नाही. इथे साधनेची एवढी शक्ती एकत्रित झालेली नक्कीच आहे आणि तेच साधनेचं बळ असं तारतं.
किंवा कुठल्याच दुःखद घटना घडत नाही. तिथे विठ्ठल असतो, तिथे सद्गुरू असतात, तिथे संत असतात, तिथे देव आलेले असतात. आणि म्हणून ती साधनेची शक्ती वाढवण्यासाठी हे वर्ग, सद्गुरू, सद्गुरूंचं मार्गदर्शन, गुरूंकडनं दिलेला सिद्ध मंत्र खूप जास्त आवश्यक आहे. छोटीशी कथा सांगते. एक असाच आपल्यासारखाच एक व्यक्ती असतो, संसाराने पिडलेला, चिंतेने पिडलेला. आपण कितीही म्हणलं देह नश्वर आहे, आत्मा अमर आहे, तरी आपल्याला घरी जाऊन पुन्हा ते सगळं अंगावर येतं. नाही मला मुलगी आहे, तिचं कसं होईल, मुलगा आहे, हे येतच. कारण आपल्याला अर्धवट ज्ञान झालंय किंवा थोड्या वेळ ज्ञान होतं, परत मायेत अडकतो. थोड्या वेळ जसं स्मशान वैराग्य, थोड्या वेळ हे आपल्याला 2 दिवस लक्षात राहील, त्यांना असं झालं आता साधना केली पाहिजे, पण 2 दिवसांनी पुन्हा आपण त्या मायेमध्ये अडकून ते विसरतो. म्हणून साधनेत सजग असलं पाहिजे, सतत स्वतःला सावध करत राहिलं पाहिजे. म्हणून फक्त स्वतःकडे लक्ष पाहिजे, दुसऱ्याकडे लक्ष गेलं की संपलं. जसं एकटा जीव सदा शिव, तोच सदा शिव आहे जो एकटा आहे, जो स्वतःजवळ आहे. म्हणून आपण कथा अशी आहे की चिंतेने व्यग्र असतो तो आणि एका साधूंना शोधत असतो. तर तो खूप अरण्यामध्ये हिंडतो की त्याला आता निराश झालेला असतो, मला इतक्या चिंता, विवंचना, पैसा नाही. तर एका वृक्षाखाली शांत ध्यानस्थ असलेले तेजस्वी साधू त्या व्यक्तीला दिसतात. तो धावत जातो, त्यांचे पाय धरतो आणि सांगतो की मला वाचवा, मी या संसार व्यथेने पिडलेलो आहे. ते म्हणतात काय झालं? मला म्हणजे गरिबी आहे अत्यंत, माझ्याकडे पैसे नाही आहेत, मुलीचं लग्न करायचं आहे, घर सगळं पडायला आलेलं आहे, माझ्या पत्नीला मी काही देऊ शकलेलो नाही आहे, तर आपण माझ्यावर कृपा करा आणि मला तुम्ही यातनं सोडवा. तर ते संत फक्त बोट दाखवतात उजवीकडे, तिथे जा आणि तिथे खण, एवढंच सांगतात. तो लगबगीने तिथे जातो, मेहनतीने ते सगळं खणतो आणि त्याला एक सुंदर असा हंडा मिळतो. प्रचंड आनंद होतो त्याला की मला हे सगळं असं मिळालं आणि नाचत तो घरी जातो. मुलीचं लग्न करतो, घर बांधतो, सगळं होतं. काही दिवस जातात, त्या क्षणी तो साधूला विसरलेला असतो, तो भागच नाही, कारण त्याला जे हवंय ते त्याला मिळालेलं असतं. काही दिवसांनी मुलगा मोठा होतो, त्याचं शिक्षण, त्याचं आणि हा पैसा सगळा संपतो. आता काय करायचं? पुन्हा धावत जातो, साधू तिथेच असतात, त्यांना समजलेलं असतं, ते दुसरीकडे बोट दाखवतात. पुन्हा तो जातो, तो खणतो, त्याला हंडा मिळतो, तो घरी येतो, सगळं पुन्हा सगळं सगळं नीट होतं. पुन्हा काही दिवसांनी पत्नी आजारी पडते, तिचा खर्च येतो, तो पुन्हा साधूंकडे जातो, पुन्हा तेच होतं, ते आणखीन एका ठिकाणी बोट दाखवतात, त्याला हंडा मिळतो. असं 4-5 वेळेला होत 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 तो वृद्ध व्हायला येतो. त्याला आता एक निश्चिंतता असते की आता काही झालं की जायचं, साधू आहेत, आपलं काम होणार आहे. त्यामुळे त्याला त्याच्या पुढे जायचं कळत नाही.
शेवट अगदी त्याचा आलेला असतो आणि तो धावत साधूंकडे जातो. यावेळेला मात्र तो विचार करतो आणि त्यांना म्हणतो की मला तुमच्याशी काही वेगळं बोलाय, कारण ते बोट दाखवायला बिचारे तयार असतात. त्यावेळेला तो म्हणतो की यावेळेला मला ते नको आहे. मी घरी जाऊन हा विचार केला की ज्यांच्याकडे ही ऑलरेडी म्हणजे आधीच ही संपत्ती आहे, ज्यांना माहिती आहे इथे हंडा, इथे हंडा, इथे हंडा आहे, ते असे ह्या वृक्षाखाली का राहत आहेत? त्यांना घर का नाही आहे? त्यांना वस्त्र भारी का नाही आहे? त्यांचा परिवार का नाही आहे? ते जे धनधान्य ते स्वतःला का नाही घेतेत? मला जर ते देत आहेत ते असे का बरं फकीरी अवस्थेत राहत आहेत? काय मिळालंय ह्याच्यापेक्षा पण मौल्यवान तुम्हाला काय मिळालंय की तुम्हाला त्याच्यापुढे हे नकोसं वाटतंय? असं काय मौल्यवान तुम्हाला मिळालंय आनंद, आज तो मला हवाय. त्यावेळेला ते डोळे उघडतात आणि तिथे साक्षात विष्णू प्रगट होतात आणि त्याला ते दर्शन होतं. आणि तेव्हा ते म्हणतात की ही जाणीव माणसाला ज्या जन्मामध्ये होईल की धन किंवा आपला परिवार हे सगळ्याच्या पलीकडे जे सत्य आहे ते वेगळं आहे. ते मिळाल्यावर आपल्याला हे काहीच याचं महत्त्व वाटणार नाही. आपण असं म्हणू की आपल्याला संसार दिलाय, आपल्याला कर्तव्य पार पाडायचंच आहे, ताई पण आपल्याला सांगत असतात, पण त्यात अडकायचं नाहीये, तेवढंच नाहीये. आपण हे 100 वर्षापुरतीच ही मुलं मिळाली आहेत, हे पती मिळालेत, हा परिवार, या 100 पूर्वी ते कुणीही नव्हते, या 100 नंतरही ते कुणीही नसणार आहेत. आपण एकमेकाला ओळखणार पण नाही, असे चेहरे बदलणार आहेत. मग तेवढ्यापुरतं आपण एवढं का गुंतायचं, इतकं का गुंतायचं? करायचं कर्तव्य म्हणून, पण अगदी आपण आजारी पडतो, हार्ट अटॅक होतात, बीपी लो होतं, मुलाच्या काळजीने, मुलीच्या काळजीने, इतकं नाही, इतकं स्वतःला त्रास होईल एवढं नाही. इतकं परमेश्वरासाठी झालं तर नक्कीच तो साक्षात उभा राहील. हार्ट अटॅक येणं, शुगर वाढणं, शुगर कमी होणं हे त्याच्यासाठी होऊ द्या, कारण 100 नंतरही तो आहे, 100 आधीही तोच होता. हे तात्पुरते आहेत जे कोणी आहेत. करायचं सगळं आहे, प्रेमाने करायचं आहे, पण इतकं गुंतायचं नाही की आपली स्वतःची ताकद कमी होईल, स्वतःला त्रास होईल. प्रत्येकाचा जीव वेगळा, त्याला त्याच्या कर्माची जाणीव देणं, साधनेची जाणीव देणं, ते काम ताई अगदी छानच करत आहेत. तर हे तुम्ही मिळालेली साधना घरच्यांपर्यंत, मुलांपर्यंत नक्की पोचवा. त्यांचेही असे साधना वर्ग नक्की आयोजित करा. आणि इथे सगळ्यांचे प्राणायाम, योग असंही कुठे नक्की सुरू करून, कारण पहिली संपत्ती शरीर आहे. जसं त्यांना आजारी असून पण यायची इच्छा होती, का तर हा आनंद त्यांना कळलाय. म्हणून जेव्हा आपल्याला साधनेचं महत्त्व कळतं, जसं आज आपल्याला नक्की कळलं असेल, ते विसरू नका.
कुठल्या क्षणी काय होईल खरंच माहिती नाही आहे. कुठला क्षण शेवटचा असेल माहिती नाही. म्हणून जो काय जसं ताई म्हणल्या आनंद घ्यायचा तो पूर्ण घ्यायचा, दुसऱ्यावर प्रेम करायचं ते पूर्ण करायचं, नाही तर गेल्यावर आपल्याला वाटतं की अरे मी त्याच्याशी उगाच भांडले, नंतर आपल्याला वाईट वाटतं. तो पश्चाताप हा भाग आपल्या आयुष्यात येऊ नये यासाठी त्या क्षणी आपण जे आहे ते पूर्ण करायचं, कोणाच्या ऋणात राहायचं नाही आणि तळमळायचं ते परमेश्वरासाठी. म्हणून योग करायचा तर वियोग झाला पाहिजे, योग कळायचा तर वियोग कळला पाहिजे. जोपर्यंत आपल्याला परमेश्वराचा वियोग होत नाही तोपर्यंत आपली साधना सुरू होणार नाही. एवढंच सांगते. धन्यवाद. जय गजानन.